नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बीड प्रकरणानं आता एक खळबळजनक टर्न आणि मोड घेतलाय. कालच्या बीड कोर्टामध्ये सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी एक मांडणी अशी केली. नेहमीच्या जे ह्याच्यामध्ये जे मांडणी करतात तशा पद्धतीने त्यांनी जे 10 मुद्दे सांगितले त्या 10पैकी एक मुद्दा असा होता की त्याच्यामध्ये सांगितले की परदेशामध्ये वाल्मिक कराडांची काही गुंतवणूक आहे का, त्यांचं घर आहे का, किंवा बाकीचे काय जायदाद वगैरे मुद्दा, उद्योग व्यवसाय काय आहे का, हे तपासण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे, म्हणून 10 दिवसाची कोठडी द्या. अर्थात त्याच्या आदल्या दिवशी मकोका लागल्यामुळं समाज माध्यमात अशा गोष्टी फिरत आहेत की 180 दिवसापर्यंत त्यांना मोका लागणार नाही. पण आजच्या या कोठडीनं त्याचं कन्फर्मेशन होईल असं सर्वांना वाटतंय आणि तसं आहे. मित्रांनो, <clears throat> समाजामध्ये संतोष देशमुखांची हत्या ज्या पद्धतीनं करण्यात आली त्याच्याविषयी संताप, आक्रोश, जनमानस अत्यंत नाराज असा आहे. समाजातल्या सगळ्या लोकांच्यामध्ये संताप आहे, जनाक्रोश मोर्चे निघतात, आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांनी हा आपला टार्गेटवरचा विषय म्हणून काढला, समोर घेतला. प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी आमदार असून सुद्धा सुरेश धस असतील, खासदार बजरंग सोनावणे असतील, संदीप क्षीरसागर, <clears throat> Awhad साहेब असतील आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया, कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजीराजे, या सगळ्यांचा दबाव बघता त्यांनी जो प्रकार एक करायचा ठरवला होता, असं वाटतं लोकांना की OBC versus Maratha अशा पद्धतीनं प्रकरणाला वळण द्यायचं आणि हे प्रकरण बासनात गुंडाळून ठेवायचं अशा पद्धतीचा एक प्रकार होता असं सगळ्यांचं ठाम मत झालंय. अर्थात कोर्टासमोर ते कितपत चाललं असतं हाही प्रश्नच आहे. <coughs> तथापि असं काही घडलं नाही आज. हाके, लक्ष्मण हाके प्राध्यापक आणि प्रकाश शेंडगे यांनी प्रयत्न केला या प्रकरणाला OBC तो तिकडं ॲडव्होकेट सदावर्तेसुद्धा आजही तशाच पद्धतीची मांडणी करताना दिसून येत आहेत. OBC विरुद्ध मराठा असं प्रकरण करायचं आणि हे परत डब्यात टाकायचं. पण एक गोष्ट सगळ्यांच्या चांगली लक्षात आलेली आहे, ज्या पद्धतीनं त्यांना हाल हाल करून मारले, इतिहासात असं आपण वाचलेलं नाही, इतकं वाईट मारले. मध्ये घेतात आणि एकाच वेळा 7 जण विविध हत्यारानं त्याच्यावरती हे करतात, हल्ला करतात.
हवालदिल झालेला सगळा त्याला पूर्ण नग्नावस्थेत बदड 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 वेगवेगळ्या हत्यारानं काय सांगण्याच्या पलीकडची परिस्थिती आहे. दयेचा अर्ज कुणालाही पाजर फुटत नाहीत, कुणाच्याही हृदयात अद्याप म्हणजे दयेचा एक कौल येते, एक क्षणही त्यांच्यात मनात निर्माण होत नाही. पाणी मागितलं तर त्यावेळेला त्यांनी काय दिलं सांगताही येत नाही. अशा या हत्येमध्ये समाजमन प्रत्यंत संतापात आहे, हे लक्षात ठेवा. आणि मग बाकी 14 तारखेपर्यंत कालच्या ज्यावेळेला त्यांना मकोका लागला वाल्मिक कराड, कारण पहिल्या दिवसापासून शेवटच्या तारखेपर्यंत सगळ्यांना असं म्हणायचं होतं की हा खून, खंडणी, ॲट्रॉसिटी, खंडणी आणि हत्या अशी एक तो चेन आहे आणि हा एक त्या खंडणीचाच भाग आहे, हे सगळेजण सांगत होते. तशा पद्धतीनं समाज माध्यम मांडणी होत होती, वकीलसुद्धा सांगत होते, पण मकोका काय लागत नव्हता. संघटित गुन्हेगारी आहे अशा पद्धतीचं काय, पण एकदा संघटित गुन्हेगारी लागली आणि मग सगळ्या जणांनी निश्वास सोडला. आणि त्याच दिवशी 302मध्ये त्यांचा काय सहभाग आहे हे तपासायसाठी <clears throat> 15 तारखेला बीड कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं. आदल्या दिवशी म्हणजे बीड कोर्टात ज्यावेळेला हे प्रकरण सादर केलं त्यावेळेला वकिलांनी म्हणजे बाळासाहेब कोल्हे सरकारी वकील यांनी अशा पद्धतीची मांडणी केली की जे रितसर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांनी ज्या गोष्टी मांडल्यात सुरुवातीपासून त्याच गोष्टी, फक्त त्याच्यात एक गोष्ट ॲड केली आणि त्या गोष्टी म्हणजे खळबळजनक भांडाफोड होता. आमदार सुरेश धस नेहमी आका आणि आकाचे आका असं वर्णन करतात, तर वाल्मिक कराड आका <coughs> यांच्याविषयी खळबळजनक मोठी अशी कोर्टासमोर मांडणी केली बाळासाहेब कोल्हे वकिलांनी की यांचं जे काय रितसर वाळू, जमीन, वाईन शॉप, आर्थिक प्रचंड मोठं साम्राज्य आहे, ते डॉन आहेत, आका आहेत, त्यांची एक प्रचंड मोठी संघटना बीड जिल्ह्यात काम करते, सगळे ते 2 नंबरचे व्यवसायात आहेत, सगळे जवळपास गुन्हेगार आहेत. आणि याच्याबरोबर एक महत्त्वाचा भांडाफोड काढला की त्याने असं सांगितलं, आम्हाला वाल्मिक कराड यांची परदेशातील गुंतवणूक तपासायची आहे. गुंतवणूक आणि तीही परदेशातील म्हटल्यानंतर सगळ्यांचे कान टवकारले. त्यांचा उद्योग व्यवसाय तपासायचा आहे आणि म्हणून आम्हाला 10 दिवसाची SIT कोठडी द्या. समाज माध्यमासमोर सगळ्यात प्रथम खळबळजनक अशी मागणी होती, असा हा मुद्दा होता.
काय अशा पद्धतीचं टर्न घेण्याचं कारणच असं होतं की पहिला 14 दिवसाची कोठडी जी CIDची होती वाल्मिक कराडांच्यासाठी घेतलेली 31 डिसेंबरला त्यांना हजर केल्यानंतर, त्या कोठडीमध्ये CIDनं <clears throat> Valmik कराडांच्याकडून 3 मोबाईल जप्त केलेले होते की ज्यांच्यावरून हत्येसाठी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू कराड या सगळ्यांना फोन झालेले होते, अशी मांडणी केली त्यांनी. <clears throat> त्यातला एक मोबाईल, त्या मोबाईलनं त्यांना आश्चर्यचकित करून सोडलं, कारण त्याचं जे सिम कार्ड होतं ते अमेरिकेत नोंदणी झालेलं होतं, रजिस्टर्ड इन अमेरिका, USA. धक्काच बसला सगळ्यांना. अमेरिकेत कसं काय नोंदणी? अमेरिकेत जर नोंदणी झाली असेल तर वाल्मिक कराड अमेरिकेशी त्यांचा नेमका संबंध काय आणि कसा? त्यांचा तिथं काही उद्योग, व्यवसाय, मालमत्ता, निवास असं काही आहे का? त्यांचं तिथं घर आहे का? कोणाच्या संबंधानं ते अमेरिकेपर्यंत पोचले? त्यांचं कनेक्शन वैध आहे की अवैध व्यवसाय आहे? कोणत्या नेत्यांचे त्याच्याबरोबर काही संबंध आहेत का? हे सगळं उघड होणं आणि हे सगळं समाजासमोर येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी या गुन्हेगाराचे म्हणजे वाल्मिक कराडांचे आम्हाला हे तपासणी करण्याचे असणार 10 दिवसाची पोलीस कोठडी द्या. याच्या आधी त्यांच्यावर फक्त खंडणी, त्यानंतर हत्येचा गुन्हा नुकताच नोंदवला जात होता, मकोका लावला होता खंडणीमुळं त्यांच्यावर, पण 302 अंतर्गत सुद्धा त्याची तपासणी आज त्यांना करायची होती आणि मकोका त्या दिवशी कन्फर्म होणार होता. मित्रांनो, या खळबळजनक भांडाफोड झाल्यामुळं बीड जिल्ह्यातलं वातावरणच बदललं. कोणत्या नेत्यामुळं का कोणत्या एखाद्या व्यक्तीमुळं अमेरिकेत त्यांचं रजिस्ट्रेशन मोबाईलचं झालंय, काय नेमकं कनेक्शन आहे, तिथं काय ते राहतात, काय उद्योग आहे का, व्यवसाय आहे का, तिथं काय गुंतवणूक केली काय, हे सगळं या सगळ्या गोष्टीची तपासणी आणि अवैध धंदे काय आहेत का या सगळ्या गोष्टीची तपासणी करणं गरजेचं आहे. बघा, खंडणी, हत्या आणि आता <coughs> परदेशातील सिम कार्ड नोंदणी, तेही अमेरिकेतल्या, काय उद्योग व्यवसाय होतो, कुठल्या कायद्याचं उल्लंघन परत त्यांनी केलं आहे का, या सगळ्या गोष्टी तपासणं या केसनं आता एक वेगळा टर्न घेतला हे मात्र निश्चित. वकिलांच्या, सरकारी वकिलांच्या या दाव्यानं एक खळबळजनक भांडाफोड अशा पद्धतीचं बीड जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सगळ्यांना हे पोहोचलं. आणि आता हे प्रकरण फारच क्लिष्ट झालं. आता सहजासहजी त्यांना, कारण एक तर मकोकामुळं जामीन मिळत नाही आणि आता अशा पद्धतीचं पुढचं काय नेमकं वाढून ठेवलं आहे वाल्मिक कराडांच्या समोर, त्यांनी नेमके काय केलेले आहे तिथं अमेरिकेत, तिथं नोंदणी तिथं का झाल्या, या संदर्भातली माहिती ही समाज माध्यमामध्ये अत्यंत गांभीर्यानं चर्चेला जाते. बघूया आपण लवकरच याची तपासणी करणार पोलिसांच्याकडनं होईल, कारण 22 तारखेपर्यंत त्यांना कोठडी आहे, त्याच्या आत हे सगळं होईल असं आपल्याला वाटतंय. अर्थात पोलिसांच्याकडून कमी कालावधीमध्ये त्यांना ज्या ज्या गोष्टींची तपासणी करायची आहे इतके पूर्ण झाले नाही तर पुन्हा ते कोठडी मागण्याची शक्यता आहे. हे गृहीत धरून आज मी इथंच थांबतोय. आणि आजचा हा खळबळजनक भांडाफोड आरोप हा सगळ्यांना धक्का देणारा आहे. याच्यावर तुमचं <clears throat> काय मत ते आवर्जून नोंदवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.